नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर पुणे गुलटेकडीमध्ये लोकल कांद्याला आज आवक आलेली आहे 7072 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीमध्ये बघायला मिळत असून चला तर बघूया कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, कमीत कमी दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 500 रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी बाजारभाव पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 1050 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये आज 1600 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.